पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारची संरक्षण दलासोबत बैठक पार पडली आणि मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान वर्षावर ही बैठक संपन्न झाली. या बैठकीला दोन्ही उपमुख्यमंत्री, संरक्षण दलाचे अधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. गुप्तचर माहितीचे आदान-प्रदान, तंत्रज्ञानाचा अधिक वापर आणि काय खबरदारी घ्यायची यावर या बैठकीमध्ये प्रामुख्यानं चर्चा झाली. राज्य सरकार अधिक समन्वयानं काम करणार असल्याचं फडणवीस यांनी या बैठकीमध्ये म्हटलंय. operation sindoor संरक्षण दलाला मुख्यमंत्री फडणवीस यांनी सॅल्यूट केलंय.
मुंबई साखळी बॉम्ब असतील, मालिका असेल, अशा प्रकारे मुंबईला टार्गेट केलं होतं. त्यामुळे मुंबई एकदम पूर्णपणे मुंबई आणि Maharashtra ची सुरक्षा अतिशय फुलप्रूफ असली पाहिजे आणि त्या बाबतीमध्ये काय उपाययोजना करायच्या या बाबतीमध्ये चर्चा झाली. सरकारच्या वतीने पूर्णपणे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, कोस्टगार्डला पूर्णपणे काय काय सहकार्य हवं त्याच्याबद्दल चर्चा झालेली आहे. आणि त्याचबरोबर एक डिफेन्स आणि आपलं राज्य सरकार यांचं कॉर्डिनेशन असलं पाहिजे, यासाठी नोडल ऑफिसर असले पाहिजे, या बाबतीत देखील चर्चा झाली. म्हणजे जी काय माहिती येईल, इनपुट्स येतील, इमर्जन्सी इंटेलिजन्स येतील आणि त्यामुळे तात्काळ त्याची माहिती डिफेन्स म्हणजे air force, navy, air army, coast guard आपल्या लोकांना देतील. आपलं देखील डिझास्टर मॅनेजमेंट आहे, बाकी सिव्हिल डिफेन्स आहे, हे सगळी जी टीम आहे हे टीमवर्क करण्याचा निर्णय या बैठकीमध्ये झालेला आहे.
Zee चोवीस तास.